शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. राज्यात पावसाचा नूर आता पूर्णपणे बदलला आहे. कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाने उसंत घेतली असताना आता विदर्भ आणि मराठवाड्यावर विजांच्या कडकडाटाचे ढग जमा होऊ लागले आहेत. आज 17 जुलै, सकाळचे 9:30 वाजले आहेत. येणारे 24 तास आपल्या भागासाठी आणि आपल्या शेतीसाठी कसे असतील याची सविस्तर आणि अचूक माहिती घेऊन मी आले आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी सध्याची हवामान प्रणाली समजून घेऊया. राज्याबाहेर म्हणजे मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशच्या आसपास कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टाही आता त्याच भागातून जात असल्यामुळे तिकडे पाऊस सक्रिय आहे. यामुळेच महाराष्ट्रात विशेषतः कोकण आणि घाटमाथ्यावरील पावसाचा जोर आता ओसरला आहे. पण त्याचवेळी राज्यात स्थानिक अस्थिरता वाढली आहे. याचा अर्थ आता सर्वदूर रिमझिम पावसाऐवजी काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार सरी बरसण्यासाठी वातावरण तयार होत आहे. आता पाहूया सध्या सकाळच्या सुमारास आकाशात काय स्थिती आहे. उपग्रहाच्या ताज्या छायाचित्रानुसार जालना आणि बीडच्या सीमावर्ती भागांमध्ये गडगडाटी पावसाचे ढग सक्रिय आहेत. जालना जिल्ह्यातील काही भागांमध्ये तर सकाळपासून जोरदार पाऊस सुरू आहे. यासोबतच परभणी, हिंगोलीचे काही भाग आणि बीडच्या दक्षिण भागातही पावसाचे ढग आहेत. विदर्भात गडचिरोलीच्या अति दक्षिण भागात आणि अमरावतीच्या अति उत्तरेकडील भागांमध्ये पावसाचे ढग दिसत आहेत. कोकणात रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत. राज्य